नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव यामध्ये अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, मालेगाव असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव अकोला असेल, त्याचबरोबर कारंजा असेल, या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहे. बघूया महाराष्ट्रात आज कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव मिळत आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील काही ठराविक बाजारपेठा. यामध्ये अमरावती, यवतमाळ असेल. यवतमाळ या ठिकाणी आज लाल तूर आलेली आहे तीनशे तेवीस क्विंटल, सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. चिखली लाल तूर आलेले आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर आहे, सर्वात जास्त दर आहे सात हजार रुपये. जळगाव वीस क्विंटल आवकले सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी बाजारभावसुद्धा जळगावमध्ये तेवढाच आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाची मार्केट आहे धुळे, सत्तेचाळीस क्विंटल आवकले चार हजार सहाशे ते पाच हजार सातशे रुपये सरासरी दर आहे. सर्वाधिक दर धुळे या शहरामध्ये सात हजार एकशे पंच सहा हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. अमरावती तीन हजार अठ्ठेचाळीस क्विंटल आवकले सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल अमरावती येथील लाल तुरीला आज मिळाला आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मालेगाव वीस क्विंटल आवकले आहे दोन हजार नऊशे पन्नास ते सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये सरासरी दर. सर्वाधिक दर आहे मालेगाव या ठिकाणी सहा हजार चारशे नव्वद रुपये. तसेच अकोला महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव अकोला या ठिकाणी पंधराशे क्विंटल आवकले आहे सहा हजार चारशे ते सात हजार चारशे रुपये सर्वाधिक दर अकोला येथील लाल तुरीला मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ गंगाखेड सात हजार शंभर, नांदुरा सात हजार दोनशे, दुसिंधी सात हजार, दुधनी सात शंभर, शेवगाव सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, नांदुरा सहा हजार, अहमदपूर सहा हजार नऊशे ऐंशी, दुधनी सात हजार शंभर, बोदेगाव सहा हजार सातशे, परतूर सहा हजार नऊशे, औरत शहाजानी सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच पुलगाव सहा हजार नऊशे वीस, अहमदपूर सात हजार, शेवगाव, बोदेगाव सात हजारच्या आसपास सगळीकडे महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला सरासरी सात हजार रुपये ते साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.